पंचायत समिती सडक अर्जुनी येथे आज डुंडा गावातील नागरिकांनी खंडविकास अधिकारी खोटेले यांना निवेदन दिले. यामध्ये दिनांक 20 ऑगस्टला ग्राम डुंडा येथे ग्रामपंचायतमध्ये सभेचे आयोजन केले होते. यामध्ये उपसरपंच निलेश ठलाल व सर्व ग्रामपंचायत सदस्य गावाकयांनी निशांत भोंगाडे याची सर्वानुमते नव्याने कॅम्प्युटर ऑपरेटर येत नाही तोपर्यंत तात्पुरती भरती घेण्यात यावी असे सर्वानुमते मंजूर करण्यात आले होते. परंतु काही दिवसानंतर ग्रामपंचायतमध्ये झालेल्या ग्रामसभेच्या ठराव लिहित असता तेव्हा सरपंच व सचिव यांना गावात झालेल्या निर्णय योग्य वाटल्या नसल्याकारणाने तात्पुरती ठेवलेल्या कम्प्युटर ऑपरेटर विरोधात आगळे वेगळे बोलण्यास सुरुवात केली. तेव्हा श्रीकांत भोंगाडे व गावक्यांनी खंडविकास अधिकारी पंचायत समिती सडक अर्जुनी यांना निवेदन देऊन व उपसभापती निशा काशीवार यांना निवेदन देण्यात आले. यावर असे निदर्शनास येते की येथील सरपंच प्रमाणेच ग्रामपंचायत सचिव सुद्धा आपल्या मनमर्जीप्रमाणे काम करीत असल्याचे सुद्धा बोलले जात आहे. यावर या ग्रामपंचायती चौकशी करण्याची मागणी सुद्धा होत आहे.
मंजूर करण्यात यावे असे मी ग्रामसेवक आणि सरपंच ताईंना सुद्धा विनंती करत आहे, कारण त्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली ग्रामसभा आहे आणि ग्रामसभेमध्ये जे लोक येतात त्यांचं आपल्याला ऐकणे खरंच खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांच्या सर्वानुमते सर्वांच्या सहमतीने एकाचीच निवड करण्यात यावी अशी मी ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि ग्रामसेवक सरपंच यांना विनंती करीत आहे.